असाध्य ते साध्य. पाणिनी नावाचे एक प्रसिद्ध पंडित होते. त्यांच्या लहानपणीची ही गोष्ट. खट्याळ पोर म्हणूनच सारे त्यांच्याकडे पाहत. इतरांच्या खोड्या करण्यात या छोट्या पाणिनीला अतिशय आनंद वाटत असे. त्याच्या आईवडिलांनी पाणिनीला वर्षऋषीच्या आश्रमात शिकण्यासाठी दाखल केले. पाणिनी वर्षऋषींच्या आश्रमात आला. आश्रमातील सर्व कामे तो सर्वात पुढे होऊन हिरिरीने करत असे. कष्टांच्या कामातली त्याची तत्परता वाखाणण्याजोगी होती, पण एक गोष्ट त्याला आवडत नसे, ती म्हणजे अध्ययन. सकाळी लवकर उठायचे, तयार होऊन गुरुजींच्या समोर बसायचे, संस्कृत ऐकायचे, घोकायचे, पाठ करायचे म्हणजे त्याला संकटच वाटे. त्याने कितीही प्रयत्न केला तरी संस्कृत त्याच्या लक्षात येत नसे. संस्कृत येत नव्हते, त्यामुळे त्याच्याबरोबर शिकणारे त्याला हसायचे. त्याचे मन खूप व्यथित व्हायचे. एक दिवस त्याने आश्रमातून पळून जाण्याचा बेत मनाशी पक्का केला आणि त्याने तिथून धूम ठोकली. मान वळवून आश्रमाकडे पाहिले सुद्धा नाही. दिवस उजाडायच्या आत जितके लांब जाता येईल तितके त्याला जायचे होते, म्हणून तो पळतच निघाला. पळता पळता सकाळ कधी झाली, सूर्य कधी वर आला हे त्याला कळले सुद्धा नाही. खूप दूरवर स्वच्छ सूर्यप्रकाशात एक गाव दिसू लागले. पाणिनीला हायसे वाटले. आता आपण तिथे जाऊ, थोडा आराम करू, गावात दोन चार घरे फिरू आणि आपल्या दुपारच्या भोजनाची व्यवस्था करू, असा विचार करत तो चालू लागला. गावाजवळ पोहोचताच त्याला रस्त्याच्या कडेला एक विहीर दिसली. गावातील अनेक स्त्रिया तिथे पाणी भरताना त्याला दिसल्या. विहिरीला छान दगडी कठडा बांधलेला होता. पाणी भरण्याच्या जागीसुद्धा दगड लावलेले होते. स्त्रिया या दगडांवर मातीचे माठ ठेवून पाणी भरत होत्या. तो विहिरीजवळ गेला. पोटभर पाणी प्याला. तिथेच कठड्यावर थोडा वेळ बसला. स्त्रिया येत. दगडावर माठ ठेवत, तो पाण्याने भरत व उचलून घेऊन जात. सहज त्याचे लक्ष विहिरीच्या दगडांकडे गेले. जिथे स्त्रिया माठ ठेवत होत्या त्या जागेवर माठाच्या बुडाच्या आकाराचे गुळगुळीत खड्डे पडल्याचे त्याच्या लक्षात आले. त्याने विचार केला, गावात कलाकार असला पाहिजे. त्याने माठ ठेवण्यासाठी किती छान गुळगुळीत खड्डे पाडले आहेत. धन्य आहे तो कलाकार. आपल्याला इतकी छान कला साध्य झाली तर. चला, या कलाकाराला आपण भेटू तर खरं. संस्कृत येतच नाही, निदान ही कला तरी जमते का ते पाहू.
पाणिनीने पाणी भरणाऱ्या स्त्रियांकडे चौकशी केली, मातीचे माठ व्यवस्थित बसावेत म्हणून या दगडावर इतके छान खड्डे कोरणारा कलावंत कोठे राहतो? मला त्याला भेटायचंय. एक स्त्री म्हणाली, अरे बाबा, हे काम गावातल्या कलाकाराचं नाही. तो एक वेगळाच कलाकार आहे. म्हणजे? मी नाही समजलो. मला जरा समजावून सांगाल का? त्याने विचारले. अरे बाबा, आम्ही वर्षानुवर्षे या विहिरीचं पाणी भरतो. पाण्याला आलो की मातीचे हे माठ आम्ही इथे ठेवतो. जिथं जिथं माठ ठेवले तिथंच वर्षानुवर्षे माठाचे बूड घासून घासून दगड झिजले आणि हे खड्डे तयार झाले, एका प्रौढ स्त्रीने समजावून सांगितले. पाणिनी आपल्या मनाशीच म्हणाला, हे ठिसूळ माठ वर्षानुवर्षे दगडाशी घासून झुंज घेऊन त्या कठीण दगडालाही झिजवतात. मी सजीव, बुद्धिवान माणूस असून संस्कृतसमोर हार मानतो, पळून येतो. काय, मी दगडापेक्षा तुच्छ आहे? नाही, नाही, मी अशी हार मानणार नाही. लढायचं, शेवटपर्यंत झुंजायचं. संस्कृतला नमवायचं. अंतिम विजयी व्हायचं, पळून जाण्याचा भ्याडपणा नको. परत गुरुजींकडे जायचं. पाणिनी लगेच आश्रमाकडे निघाला. आश्रमात आला. त्या दिवसापासून तो कंबर कसून अभ्यासाला लागला. जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी त्याला संस्कृतच दिसू लागले. त्याने अध्ययनाचा ध्यासच घेतला. त्याचे कष्ट, त्याचे प्रयत्न पाहून सारेच आता चकित झाले. तो अभ्यासात सर्वांपेक्षा आघाडीवर राहू लागला. शेवटी संस्कृत भाषेवर त्याने प्रचंड प्रभुत्व मिळवले व पुढे संस्कृत भाषेचे व्याकरण त्यानेच तयार केले. आजही त्याच्याच नियमांचा वापर केला जातो.